नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे रवा आणि गव्हाच्या पिठाचा केक. तर सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे. कढईला खाली जागा नाही आहे, त्यामुळे मी अंतर जास्त वाढवते. अजून एक छोटं स्टँड ठेवते. गरम करायला ठेवायचं आहे आणि केक मिक्स करायला घेऊया. प्रथम एक वाटी रवा घ्यायचा आहे. बारीक रवा आहे, एक वाटी घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. एक वाटी साखर घ्यायचं आहे, मिक्स करून घेऊया. त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे. दुधातच बनवायचं असेल तर दोन वाटी दूध घ्यायचं आहे किंवा एक वाटी दूध एक वाटी पाणी घ्यायचं. मी दोन वाटी दूध घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणखीन थोडी जाड साखर आहे, ती बारीक मिक्स करून घेऊया. दहा ते पंधरा मिनटं झालेलं आहे. साखर सगळी विरघळलेली आहे. याच्यात आपण नाश्त्याच्या चमच्याने अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. परत मिक्स करून घेऊया. एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. ताटामध्ये घालायचं आहे. काजूचे काप घालणार आहे सजावटसाठी, आवडतील तसे घालायचे. काजूचे काप घालूया. मनुका घ्यायचे आवडीनुसार. कढई आता गरम झालेली आहे. आपण ताट ठेवूया त्याच्यामध्ये.
त्याच्यावरती बसेल असं काहीतरी ताट झाकून ठेवायचं असं. गॅस बारीक ठेवायचा अर्धा तास. केकला ठेवून आपण तीस ते पस्तीस मिनिट ठेवलेलं होतं. गॅस बारीक होता. आता बघूया, चेक करूया. तयार झालेला आहे, काही चिटकत नाही याला. तयार झालेला आहे केक. आता आता दहा मिनटं थंड होऊ द्यायचं आहे. आणि हे केकची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.